नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र. आजच्या शेतीच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण शेतीविषयक नवनवीन घडामोडींसाठी आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी आपण बघणार आहोत, त्यामध्ये रेल्वे मार्गासाठी शेतकऱ्यांची जमीन संपादित केली असेल तर त्याला पाचपट मुआवजा द्यावा. नव्याने होत असलेल्या धाराशिव तुळजापूर सोलापूर या रेल्वे मार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीचे संपादन सक्तीने करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांना पाच पटीने मुआवजा द्यावा असे आदेशसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर पुढची आपण महत्त्वाची बातमी बघूया. पीक विम्याबद्दल ही बातमी आहे. रब्बीत सतरा टक्के शेतजमीन विमा संरक्षित. यंदाच्या रब्बी हंगामासाठी पीक विमा काढण्याची पंधरा डिसेंबर ही अखेरची मुदत आहे. त्यामुळे सतरा टक्के शेतजमीन विमा संरक्षित यामध्ये होणार आहे. पुढील बातमी आपण बघूया. शेतकरी कर्जमाफीची संसदेत मागणी केलेली आहे, परंतु त्यावर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहानांनी थेट नकार दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेला आहे. पुढील बातमी आपण महाराष्ट्रातील हवामानाविषयी बघणार आहोत. महाराष्ट्रातील दक्षिण मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा कायम असल्याचे हवामान विभागाने म्हटलेले आहे. तसेच काही ठिकाणी ह्या हिवाळ्यात सुद्धा घाम निघत आहे, त्यामुळे हवामानात बदल होत आहे. मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.